खड्ड्यांचा त्रास सर्वसामान्यांच्या पाचवीलाच पुजलेला आहे. मात्र पुण्यातल्या खड्ड्यांमुळे थेट राष्ट्रपतींना तक्रार करावी लागली. बघूया नेमकं काय घडलं.
पुण्यात अख्खाच्या अख्खा टँकर खड्ड्यात गायब झाला. विशेष म्हणजे हा टँकर पुणे महानगरपालिकेचाच होता. 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर टँकर बाहेर काढण्यात आला. आता खड्ड्यात पडलेल्या या टँकरची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याला जबाबदार कोण असा सवालही विचारला जातोय. मात्र याच पुण्यात असलेल्या खड्ड्यांमुळे थेट राष्ट्रपती संतापल्यात. पुण्यात असलेल्या खड्ड्यांवर राष्ट्रपतींनी नाराजी व्यक्त केली आहे. पुण्यातले खड्डे हे पुणेकरांच्या डोक्याला ताप ठरलेच आहेत, मात्र याच खड्ड्यांचा फटका राष्ट्रपतींनाही बसलाय. 2 आणि 3 सप्टेंबरला राष्ट्रपती Draupadi Murmu पुणे दौऱ्यावर होत्या. पुण्यातील राजभवनला त्यांचा मुक्काम होता. तिथून कार्यक्रमासाठी शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जाताना राष्ट्रपतींच्या ताफ्यातील वाहनांना पुण्यातल्या खड्ड्यांचा मोठा त्रास झाला. राष्ट्रपती कार्यालयाने ही नाराजी पुणे पोलिसांना कळवली. त्यामुळे आता 26 सप्टेंबरला पंतप्रधान Narendra Modi पुण्यात येणार असल्यानं रस्त्यांवरचे हे खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत यासाठी पुणे पोलिसांनी महापालिका आयुक्तांना पत्र लिहिलंय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याआधी पुण्यातले खड्डे बुजवण्यासाठी थेट राष्ट्रपतींनीच पत्र लिहिलंय. त्यामुळे पुणे महापालिकेचा कारभार चव्हाट्यावर आलाय. दुसरीकडे काल पुण्यात खड्ड्यात कोसळलेल्या टँकरवरूनही जोरात राजकारण सुरू आहे.
अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो. या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी वास्तव व्हायला लागले पुण्यामध्ये. तुमच्या आणि माझ्या तिथे लकी आपण आहोत, भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं. एखादी तिथे स्कूल बस असती, आपल्यापैकी कोणी असतं, कोणी असू शकत होतं. तिथे एक बस असती ज्याच्यात 100 लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात. काय केलं असतं? त्याला जबाबदार कोण आहे? याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे maharashtra सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टी.
वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत, पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली आणि सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज न येता ती खड्ड्यात गेली. पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं.
खड्ड्यांवरून राजकारण तर होतच राहील, मात्र आता थेट राष्ट्रपतींनीच खड्ड्यांची तक्रार केली आहे. तेव्हा आता तरी पुणे महापालिकेला जाग येऊन खड्ड्यांनी वैतागलेल्या पुणेकरांना दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अरुण मेहत्रे, zee 24 तास, Pune.